सुशांत जेव्हा पहिली ओळख झाली ना तेव्हा मी बघितलं, असा छान पोरगा आहे तो, बोलायला वगैरे खूप छान होता.
हं. हं.
नंतर थोडा तो हे झाला, साथी वेगळ्या मिळाल्यामुळे तो थोडा वेगळा झाला.
हं.
पण वेगळा म्हणजे तसा वेगळा नाही, नेहमीच्या वागण्यातला वेगळा झाला. पण तो पोरगा होता गोड, खरंच गोड होता पोरगा. त्याची वाट लावली आहे सगळ्या लोकांनी. मी जे नेहमी सांगते का त्यांनी हँग करून घेतलेलं नाही आहे, त्याला मारलंय. परवा मी फेसबुकवर बघत होती तेव्हा एकटा सांगतोय, म्हणजे असं चित्र पण आहे, एक मुलगी आली आहे, एक सावंत नावाचा गेला, वरून बॅग घेऊन आला आणि त्या मुलीच्या हातात दिली. त्याच्यात सगळं होतं, त्याला जे मारताना वापरलं ते सगळं होतं. आणि ती ज वरून काहीतरी त्या मुलीचं नाव आहे, ज. मी कायम घरी एकटी असल्यामुळे बोलायला कोण नाही ना, फेसबुक बघत असते. मला वाटतं कधीतरी हे डोळे जातील माझे, एवढं फेसबुक बघते, संपलं की लावते परत बघते.
हं.
त्याच्यामध्ये ते होतं की त्याला मारलेलं सगळं, तो बेल्ट गळ्याला आवळलेला तो पण होता त्यात. म्हणजे नेहमी सांगते की त्यांनी हँग नाही करून घेतलं, त्याला मारलंय, त्याला मारलंय लोकांनी. पण मी तुम्हाला म्हटलं ना, देव आहे. मी तेच सांगते, माझ मला जसं माझ्यावर बॅन आणल्यावर देवानी दिलं त्या माणसाला, तसं ज्यांनी सुशांतला मारलं त्यांनाही देव देणारच आहे. मला पाहिजे तर गोळ्या घालू देत, नाही तर काय करू देत, पण जे आहे ते बोलते.
हं. तिच्याशी होतं बोलणं अंकिताशी कधी? भेटल्यावर मध्ये तुम्ही भेटला पण होतात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने.
तिच्या ते सुपर मॉम
हां, हां, हां.
तिथे, आणि एकदा तिने दोन तीनदा बोलवलेलं घरी, पण मी कधीच गेले नव्हते.
हं. हं.
पण मध्ये हळदी कुंकाला बोलवलेलं
हां.
तेव्हा जाऊन आले होते.
हं, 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 हं.
तेव्हा तिचं लग्न झालेलं होतं.
हं.
तिच्या लग्नाला पण जाता नव्हतं आलं, कारण तेरा तारखेला किचन कलाकार होतं, चौदा तारखेला ते हवा येऊ द्याच्या सेटवर काय किस्से सांगायचं होतं ना, ते होतं, म्हणून जाता नाही आलं.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. मला एक तुम्हाला आणखीन एक इथे विचारायला आवडेल, ते म्हणजे आता सुशांत अ, पवित्र रिश्ता आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच. पण मला इथे विचारायचंय बिग बॉस अ, मध्ये तुम्ही गेलात तर सत्याहत्तर दिवस तुम्ही राहिलात. तुम्हाला एकटं पडल्यासारखं म्हणजे या वयामध्ये तिथे पेशन्सने राहणं आणि एकटं पडल्याचं वाटलं?
एकटं राहणं हे मला पहिल्यापासून येतच ना.
पण जेव्हा खूप लोकं घरात आहेत आणि तरीसुद्धा आपण एकटे आहोत. जेव्हा घरात कोणी नाहीये तेव्हा ते एकटेपण आपण समजू शकतो. पण घरात इतकी लोकं आहेत.
पण मला तू सांग, पोरांच्या तर मी जाऊन बसतच नव्हती कधी.
हं, हं.
पोरी सगळ्या छोट्या छोट्या, मी त्यांच्याबरोबर जाऊन काय गप्पा मारणार.
हं. तुम्हाला तिथलं काय पटायचं नाही?
मला राहणंच पटायचं नाही. फुल
जाताना जाताना काय डोक्यात विचार होता आणि गेल्यानंतर काय वाटलं?
नाही, काय झालं त्याच्या आधी दोनदा मला हिंदीत बोलवलेलं.
हं.
आनंद चव्हाणनी फोन केले होते. तर मी म्हटलं माझी सिरियल चालू आहे पवित्र रिश्ता, मी काय सोडून येणार नाही, नाहीतर एकता मॅम माझी बरोबर आई बहीण सगळं एकत्र करून टाकेल रे बाबा.
हं. हं. <laughs> हं.
म्हटलं मी नाही येत. पण जेव्हा मला परत फोन आला तेव्हा मी आनंदला म्हटलं कितींदा मी नाही म्हणते आणि तुम्ही मला परत परत फोन करता. मला म्हणाले ऐका आधी मी काय बोलतो ते.
हं. हं.
तर म्हटलं काय? मला म्हणाले मराठी आहे.
हं.
म्हटलं मराठी आहे, चला आपलेच लोक आहे, या ह्याच्याने मी गेले.
हं. हं. <laughs> आणि नंतर तुम्हाला तिथल्या कोणत्या गोष्टी पटल्या नाहीत? कोणाचंही नाव न घेता तुम्हाला कोणत्या गोष्टी पटल्या नाहीत हे मला तिथे सांगा.
नाही, मी एक बघितलं लोक ना तिकडे, आम्ही किती मोठे शाणे, आम्ही कसं लोकांना बोलतो, आम्ही कसे दीड शाणे.
हं. हं.
म्हटलं मारा तिकडे बोला, मी बोलतच नव्हती.
हं.
म्हणून मी एकटीच बसायची आणि मला एकटं बसणं आवडतं, कारण मी कायम एकटीच असते. घरी कोण बोलायला नाही म्हणून फेसबुक बघते. तुला म्हटलंच आता की काही नसतं, काम झालं की काय करू, तू जेवलीस का, तू खाल्लंस का, ही सवय नाही मला.
बरोबर. हं. बरोबर.
मग आपला मोबाईल बघायचा, फेसबुक बघायचं, इकडचं तिकडचं बघायचं, टाइमपास होतो.
हं.
मग तिकडे पण मी एकटी सकाळी उठायची, चहा करायची, मग पीठ मळणे, भाजी कापणे, चपात्या करणे, घरी आपण काम करतो तसं करायची.
हं, हं.
मग रविवारी भाजी आली का मिरच्यांची देठं काढून ठेव, कोथिंबीर निवडून ठेव, जे आपण घरी करतो ते मी करत होते तिकडे.
करतो. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मला असं काय वाटलं नाही.
हं.
आणि काय काय जण तिकडे काम न करता तुम्ही केलेल्याला नावं ठेवायला असायचे.
हं.
आपल्याला तर काय काडीचं येत नाही करायला, पण लोकांनी केलेल्याला नावं ठेवायची.
हं. हं, हं, हं.
खूप बघितलं तिकडे.
हं, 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 हं. मला एकता कपूरचं तुम्ही आता नाव घेतलं. आम्ही असं ऐकलंय की एकता कपूर अ, खूप स्ट्रिक्ट आहे, खूप मुफट आहे, खूप तोंडावर पटकन बोलते आणि लोकांना त्रास देते, असं तिच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर आहेत.
हं.
तर एक्झॅक्ट एकता कपूर कशी आहे?
आजपर्यंत मी कधी गेले नाही एकताकडे, किंवा तिला मी कधी फोन केला नाही.
हं, हं. हं.
माझा एकही पैसा त्यांच्याकडे राहिला नाही, कारण चोख तुझे पैसे मिळतात.
हं. हं.
मी तर मला वाटते थोडीशी जमी, थोडासा आस, मला वर्षभर पैसे घेतले नव्हते, पण मी कॅलेंडरवर दिवस लिहून ठेवायचे.
हं.
ते घेऊन गेले होते सगळे डिट्टो त्यांचे आणि माझे बरोबर होते, एक कमी जास्त नाही, माझा कमी जास्त, सगळे तुझे पैसे मिळतात.
हं.
पण त्या बाईचं एक आहे, ती तिचं म्हणणं मी सगळं व्यवस्थित देते, मग तुम्ही व्यवस्थित वेळेवर या आणि काम करा. आम्हाला का नाही शिव्या दिल्या?
हं,
मी कधी वेळ वेळेच्या नंतर गेले नाही. जाताना मला हे पाहिजे, मला ते पाहिजे केलं नाही. ह्यांच्या साड्या काय व्हायच्या, साड्या आल्या की खाली सगळ्या सगळ्या पोरींना दिल्या जायच्या आणि भोकवाल्या जुन्या झालेल्या वर यायच्या.
हं.
मी माझ्या घरनं घेऊन जायची, नाहीतरी आपण नेसतो कुठे, तेवढ्या निमित्ताने कोणतरी बघेल. आईच्या दहा साड्या मी नेऊन ठेवल्या होत्या तिकडे, कारण मी काय घरी साड्या नेसत नाही, आपण गाऊन घालतो, मी साड्या नेसत नाही.
हं.
मी आईच्या साड्या नेऊन ठेवल्या होत्या. कधीतरी दागिने, कारण खोटे दागिने घातले की मला खाच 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 अख्खं पुरळ येतं.
बरोबर.
मी खरे दागिने सुद्धा नेले.
हं. हं, हं, हं.
मग ही पोरं सांगायची, आई आते समय अच्छी वाली साडी लेके आओ. त्यांच्या त्या झगामगा मला बघा, मला ते होत नाही.
हं, हं, हं.
ते असे तारा बिरा बाहेर पोटाला लागतं, खाज येते.
बरोबर.
पण ती बाई माझ्याशी कधी वाईट वागली नाही, कारण मी तिला कधी आयुष्यात साड्या नाही सांगितल्या. साडेपाच वर्षात फक्त मी सोडत होती ना सिरियल, तेव्हा तिने मला बोलवलं, तेव्हा मी बोलले होते, मला जर हिने शिव्या दिल्या तर माझ्या ठेवणीतल्या सगळ्या मी बाहेर.
हं, हं. हं. <chuckles> <laughs>
पण नाही, ती बाई इतकं गोड बोलत होती ना, म्हणजे मी वेळेवर जाऊन बसले.
हं.
मग तिकडे बघितलं तर आमचे राजेश जोशी गप्पा मारतायत, तेच आमचं लिहायचे ना पवित्र रिश्ता, म्हणून मी पण तिकडे जाऊन गप्पा मारायला बसले आणि आम्ही हसत होतो.
हं. हं.
पाठीमागे ही उभी होती आणि मी हसता हसता बघितलं ही, मी उभी राहिली.
हं. हं.
मला म्हणाली चलो.
हं, हं, हं.
आतमध्ये नेलं. पहिल्यांदा बघितलं तिचं ऑफिस, एवढं मोठं टेबल, त्याच्यावर एवढे देव. तर मला देवळात आल्यासारखंच वाटलं, एवढा मोठा दिवा.
हो, ती खूप स- आध्यात्मिक आहे. <chuckles>
तर मी म्हटलं मैं चप्पल उतार के आती हूँ. हा खरं आई शपथ, देवळासारखं वाटलं.
<laughs>
बोलले ना, नाही नाही ऐसे ही आओ.
<laughs> हं.
आणि मग मला असं म्हणाली, ऐक, हात जोडले, उषाजी, इतक्या हळू आवाजात, उषाजी आप मेरी सीरियल मत छोड़िए, आप मेरी सीरियल की जान है.
हं.
म्हटलं नहीं मॅम, जान वो है, वो जान है, मैं नहीं. तर मला म्हणाले आपको मालूम है आपकी फॅन फॉलोइंग कितनी है? म्हटलं कुछ भी होने दो, वही है. <coughs> नाही नाही.
<chuckles>
मग तिला मी मला जे बोलायचं होतं ते सगळं सांगितलं. मला म्हणाली ध्यान मत देना. म्हटलं इतने साल तो ध्यान दिए भी नहीं मैंने काम किया है, लेकिन अभी आपके सामने बैठी हूँ इसलिए बोल रही हूँ.